त्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या त्या नराधमांना शनिवारपर्यंत पोलीस कोठडी. अकोला खदान पोलीस स्टेशन हद्दीत अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावर शारीरिक अत्याचार करून अश्लील व्हिडिओ, फोटो व्हायरल करणाऱ्या दोन नराधमांना गुरुवारी न्यायालयात हजर केले असता या दोघांना एकवीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उर्वरित दोन विधी संघर्ष मुलांची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली. आरोपी सलमान खान आयाज खान वयवर्ष चोवीस आणि अब्दुल साहिल अब्दुल वजीर वयवर्ष वीस पोलीस कोठडी सुनावलेल्या आरोपींची नावे आहेत. तर खदान पोलीस ठाण्यात विनयभंग, लैंगिक अत्याचार, पॉक्सो कायदा अंतर्गत अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदर कारवाई अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, सतीश कुलकर्णी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन ठाणेदार मनोज केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली अमित दुबे, निलेश खंदारे, नितीन मगर सदर कारवाई केली आहे. अल्पवयीन मुलीने दुसऱ्या मुलाकडून गिफ्ट का घेतले या कारणावरून अल्पवयीन मुलीला लाकडी काठीने मारहाण करून घटनेचा व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन त्या मुलीवर वारंवार लैंगिक अत्याचार केले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.